मागे घ्या, त्यांना मागे जावं लागेल.
बंडखोरांना शांत करण्याचं सगळ्यात मोठं आव्हान आहे, कारण की सर्वात मोठी बंडखोरी जी आहे ती भाजपमधून झालेली आहे.
जे अपक्ष लढतायत त्यांना आमचे त्या त्या भागातील प्रभारी, जिल्ह्या जिल्ह्यातील प्रभारी सर्वांशी संवाद करणार आहे आणि मला विश्वास आहे की विड्रॉपर्यंत, फॉर्म वापस घेतपर्यंत सर्व अर्ज, अपक्षाचे अर्ज जे आमच्या पक्षाचे अपक्ष भरलेले आहेत नाराज होऊन, ते आम्ही परत घेऊ. त्यांना आम्ही विनंती करू. शेवटी एका पदावर एकावेळी एकाच व्यक्तीची निवड होतं, त्यामुळं निवड प्रक्रियेमध्ये एखाद्याला न्याय मिळतो, एखाद्याला मिळत नाही. पण मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्षाकरता समर्पित आहे, तो त्या ठिकाणी आपली अपक्ष उमेदवारी परत घेईल.
बऱ्याच ठिकाणी पळवापळवी झाली, तुमचेही काही उमेदवार पळवलेले आहे, तुमच्याकडे काही आलेले आहे ऐनवेळी.
7-8 वर्षांनी निवडणुका झाल्या आहेत, 10 वर्षांनी काही ठिकाणी झाल्या आहेत, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं निवडणूक लढावी. शेवटी इतक्या दिवसांनी निवडणुका झाल्यामुळं प्रत्येकाला अपेक्षा आहे. पण साधारण आम्ही उमेदवारी अर्ज वापस घेण्याची जी डेट आहे त्या डेटपर्यंत तुम्हाला बऱ्यापैकी कमी झालेलं दिसेल.
मुंबई महानगरपालिकेसाठी फॉर्म्युला ठरलेला आहे भाजपचा. तिकडे ठाकरे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी चर्चा सुरू आहे युती संदर्भात.
नाही, आम्ही महायुतीमध्ये जातो आहे. आमचे नेते देवेंद्र फडणवीसजी, रवींद्र चव्हाणजी, आशिष शेलारजी, अमित साटमजी, आम्ही सर्व नेते त्या ठिकाणी बसून माननीय एकनाथजी, माननीय अजित पवारजी आणि आम्ही एकत्र बसून मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीत त्या ठिकाणी लढणार आहे. आणि मला विश्वास आहे की मुंबई शहर बदलत आहे, मोदीचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार मिळून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून जनतेची अपेक्षा आहे आणि मुंबईची जनता आम्हाला निवडून देईल.
मुंबई महानगरपालिकेत भाजपनं सर्वे केलेला आहे, जिथे ठाकरेंचे नगरसेवक होते तिथे कशा प्रकारे उमेदवार देण्याबाबत सर्वे झालेला आहे?
नाही, तो सर्वे आतापासून काही त्या ठिकाणी चर्चेला आणणे योग्य नाही आहे. पण हे मात्र खरं आहे की आम्ही 51% मतं घेऊन, 2/3 बहुमत घेऊन मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुती निवडून येईल.
मेळघाटमध्ये जे कुपोषणाने मृत्यू झालेल्या मुलांचे त्या बाबतीत हायकोर्टाने फटकारलेलं आहे सरकारला.
मेळघाटमध्ये तुम्ही पालकमंत्री आहात तिथले.
तुम्ही कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण पाहता, शासन म्हणून काय करावं?
नाही, मेळघाटमध्ये हा जो रेशो आहे बालमृत्यूचा तो आता बऱ्यापैकी कमी झाला. उच्च न्यायालयाने दखल घेतली आहे आम्ही या ठिकाणी खूप प्रयत्न करतो आहे, पण कालपेक्षा आज थोडा कमी आहे. म्हणजे कालांतराने, म्हणजे 4-5 वर्षापूर्वी जर विचार केला तर काल म्हणजे ज्याला म्हणतो आपण काही वर्षापूर्वी तो आता जास्त होता, आता कमी होत चालला आहे. पण हे काही भूषण नाव नाही आहे. आम्ही आता ते शून्य करण्याच्या मागे लागलेलो आहे. मला विश्वास आहे की त्या बाजूने आमचे जिल्हाधिकारी आणि आमची टीम पूर्ण काम करताय. लवकरच यामध्ये पुढचा काळ चांगला येईल.
अमेडिया कंपनीला मुदतवाढ दिलेली आहे. पार्थ पवार यांच्या 14 दिवस मुदतवाढ दिलेली आहे. काय बोलणार याच्यावर?
अमेडिया कंपनीला मुदतवाढ.
नाही, असं आहे की जेव्हा आपण एखादी नोटीस देतो, ती पहिली नोटीस, दुसरी नोटीस, तिसरी नोटीस नियमाने द्यावं लागतं. असं नाही आहे की पहिल्याच नोटीसमध्ये आपण निर्णय घेतो, पण नोटीस त्यांना दिलेली आहे, मुदतवाढ दिलेली आहे, ती तर कायद्यामध्ये आहे. एक मुदतवाढ द्यावी लागतं, दुसरी मुदतवाढ द्यावी लागतं आणि मग पुढची कारवाई करावं लागतं. मला वाटतं की त्या नियमाने त्यांनी मुदतवाढ दिली आहे.
सर, अंजलि दमानिया ने आरोप लगाया अजित पवार पे 500 करोड़ रुपए का घोटाला हुआ है.
वो मुझे दमानिया जी ने क्या आरोप लगाया, उसका जब राइटिंग में सरकार के पास आएगा तो उसका चौकसी करके जो भी निर्णय होगा.
सर, सर, इकडून जा ना.
उद्या भेटू.